नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा PERFECT STUDY POINT आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत जी भरती निघालेली आहे त्या भरतीच्या लेखी परीक्षेची आपण तयारी या ठिकाणी करून घेत आहोत. जवळपास आपण सत्तेचाळीस भाग अपलोड केलेले आहेत अगदी सटीक विश्लेषणासहित. तर पाहिले नसतील पाहून घ्या आणि ज्यांना कोणाला पी डी एफ वगैरे हवे असतील झालेल्या भागांच्या त्यासुद्धा मिळून जातील. आणि त्यासोबत एक जी केचा ठोकळा आहे, ऑनलाईन सिरीजची बॅचसुद्धा जॉईन करण्यात सॉरी सुरू झालेली आहे. जवळपास सात टेस्ट आलेल्या आहेत, ज्यांना ज्यांना सोडवायच्या आहेत किंवा जॉईन करायचं आहे कॉन्टॅक्ट करा, नंबर माझा खाली आहे किंवा आतमध्ये सांगेन मी don't वरी. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो आणि सगळ्यात अगोदर वही पेन घेऊन बसा. डेटा कमी जागेत बसविणारे संगणकीय सॉफ्टवेअर कोणते आहे? आता लक्षात असू द्या, सॉफ्टवेअर हार्डवेअर मी तुम्हाला खूपदा सांगितलेलं आहे, सॉफ्टवेअर कशाला म्हणतात, हार्डवेअर कशाला म्हणतात. त्यामुळे मागचे सगळे व्हिडिओ काय करा व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आता पहा, हे कमी जागेमध्ये जास्त हे सॉफ्टवेअर झालं, झिप याच्यामध्ये काय केलं बसविलं जातं, लक्षात असू द्या. त्यानंतर हे आपण पाहिलं स्थायी मेमरी वगैरे, मेमोरीचे दोन प्रकार आहेत, रॅम आणि रोम. रॅम ज्याचं फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी, रोमचं रीड ओनली मेमरी. हे आपण काय केलं कव्हर केलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या मागचे सगळे भाग. त्यानंतर कच्च्या आंब्यामध्ये डॅश प्रकारचे आम्ल असतं. तर जो कच्चा आंबा असतो त्याच्यामध्ये काय असतं, सायट्रिक आम्ल, सायट्रिक आम्ल त्या ठिकाणी त्या आंब्यांमध्ये उपलब्ध असतं. आता हा जो आम्ल आहे तो लिंबूमध्ये सुद्धा असतो बरं, जो आपण लिंबू खातो त्या. आणि टार्टाटिक आम्ल हे जे आहे ते चिंचेमध्ये आढळणारं आहे बरं, चिंचेमध्ये आढळते. त्यानंतर द्राक्षेमध्ये सुद्धा आढळते, जर आंबट वगैरे त्याचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे ते आंबट लागत असतात. आणि त्यानंतर विचार केला, हे लॅक्टिक आम्ल आपण पाहिलेलं आहे दही, आणि लॅक्टोज हे दूध, हे आपण मागच्या सेशनमध्ये कव्हर केलेलं आहे. त्यानंतर फॉर्मिक आम्ल हे जे आहे ते कशामध्ये असतं, तर हे मधमाशांच्या डंचमध्ये असतं किंवा ज्या मोह मोहळाच्या माशा असतात ना त्याच्या त्यांच्यामध्ये त्यांच्या डंकमध्ये हे फॉर्मिक आम्ल असतं. तर नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत पुढचा प्रश्न काय म्हणतो, दोन हजार अकराच्या जनगणनेत महाराष्ट्रातील महिलांचं साक्षरता प्रमाण किती आहे? तर याचं जे प्रमाण आहे ते सत्या सॉरी पंच्याहत्तर पॉईंट नऊ एवढे जे आहे ते आपल्या महाराष्ट्रात महिलांचं साक्षरता प्रमाण आहे. आपण भारताचं पाहिलं. आता एक महत्त्वाचे पुरुषांचं काय आहे साक्षरता प्रमाण, पुरुषांचं आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट नऊ म्हणजे आसपास एवढंच. त्यानंतर विचार केला तर स्त्री पुरुष प्रमाणता किती आहे, हे काय आहे? नऊशे एकोणतीस. त्यानंतर विचार केला तर जवळपास घनता तीनशे पासष्ट. त्यासोबत अजून हे प्रति चौरस किलोमीटर आहे बरं. काही डाऊट असेल किंवा कुठं तुम्ही वेगळ्या ठिकाणी वेगळं वाचला असाल तर अवश्य मला निदर्शनास आणून द्या. योग्य उत्तर काय आहे ते मी कळवेन. हे घनता झाली. त्यानंतर सर्वात जास्त साक्षर राज्य केरळ, सर्वात कमी बिहार. तर हे असे आहेत, त्यामुळे व्यवस्थितरित्या पाठच करून जा. त्यासोबत विचार केला तर सगळ्यात प्रथम राज्य कोणतं आहे लोकसंख्येमध्ये? ते आहे एम पी किंवा मध्य प्रदेश. त्याचा एकूण लोकसंख्येचा हिस्सा किती आहे? सोळा टक्के. आणि भारत भारतामध्ये सॉरी महाराष्ट्राचा एकूण हिस्सा किती आहे लोकसंख्येच्या बाबतीत म्हणतोय. समजा भारतामध्ये शंभर टक्के लोकसंख्या आहे, त्यातले महाराष्ट्राचे नऊ पॉईंट तीन टक्के लोक असतात, त्यामधले अजून सोळा टक्के हे एम पीचे असतात. एम पी हा पहिला क्रमांकावर आहे लोकसंख्येच्या बाबतीत, महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर हे असे प्रश्न आहेत, व्यवस्थितरित्या तयारी करून जा. समजा एक प्रश्न आला तर तुमचे दहा प्रश्न तुम्ही जेव्हा क्रिएट करसाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आणि सोपं होईल. त्यासोबत हे सी एल टी म्हणजे कंट्रोल असतं बरं, लक्षात असू द्या. C L T plus C ही शॉर्टकट की कशासाठी वापरली जाते? तर ही जी आहे ती काय करतात, ही की तर ही जी आहे ती कॉपी करण्यासाठी वापरली जाते. आता हे कंट्रोल प्लस पी, पी कशासाठी? हे पेस्टसाठी नाही तर प्रिंटसाठी वापरली जाते बरं, प्रिंट करण्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये अजून वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत, जसं की कंट्रोल प्लस व्ही केला तर जो काही मजकूर तुम्ही कॉपी केलाय तो या ठिकाणी पेस्ट होत असतो. त्यानंतर कंट्रोल प्लस हे तुम्ही काय केलं, बी दाबलात बोल्ड होतं, कंट्रोल प्लस I दाबलात इटॅलिक होतं, त्यानंतर कंट्रोल प्लस you दाबलात तर अक्षराला त्या ठिकाणी काय केलं जातं, अंडरलाईन केलं जातं. लक्षात असू द्या, हे नॉर्मल कॉन्सेप्ट आहेत, परंतु खूप साऱ्या महिला किंवा मुली वगैरे जे आहेत त्यांचा गॅप पडलेला आहे, त्यामुळे ही बेसिक इन्फॉर्मेशन सांगणं अनिवार्य आहे. त्यामुळे त्यानंतर गॅटचं संस्थेचं मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर याचं जे मुख्यालय आहे ते जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे, ऑप्शनमध्ये नाही आहे. जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन करण्यात आलेलं एक जागतिक व्यापार संघटनेचं करार म्हणा हे त्यांचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ज्या काही जागतिक लेवलच्या काय महत्त्वाच्या महत्त्वाच्या संघटना आहेत त्या सगळ्यांची माहिती तुम्ही काढा, त्यांचं मुख्यालय कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्ही मी तुम्हाला खूपदा म्हटलेलं आहे.
त्यासोबत ऋग्वेदामध्ये या ठिकाणी गंगेचा आणि यमुनेचा उल्लेख अनुक्रमे किती वेळा करण्यात आला? तर हा जो आहे गंगेचा एक वेळा आलेला आहे, नद्यांचा सांगतोय, यमुनेचा तीन वेळा या ठिकाणी काय आलेला आहे, या ठिकाणी त्यांचा उल्लेख आढळलेला आहे. आता याच्यामध्ये अजून ॲड करा, ऋग्वेदामध्ये वैदिक संस्कृतीची माहिती सुद्धा मिळालेली आहे. त्यासोबत ऋग्वेद हा काय सगळ्यात अगोदर प्राचीन ग्रंथ या ठिकाणी चार वेदांमधला आहे. सामवेद हा संगीताचा पाया आहे आपल्या भारतीय संगीताचा. त्यानंतर दुसरं जर विचार केलं कोणतं, हे अथर्ववेद. अथर्ववेदामध्ये काय आहे, उपचारांसंदर्भात माहिती आहे. हे सगळं आपण काय मागच्या सेशनमध्ये कव्हर केलंय, त्यामुळे रिपीट सांगतोय कारण का खूप नवीन असतील. आणि तुम्हाला म्हटलो टेस्ट पी डी एफ ऑनलाईनसाठी कॉन्टॅक्ट करा म्हणून शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव हा माझा नंबर आहे. आणि PERFECT STUDY POINT हे आपली चॅनल म्हणा. त्यासोबत अजून एक दुसरं सुद्धा आहे स्टडी विथ गुरु नावाचं, ज्या ठिकाणी आपण समाज कल्याणची तयारी करून घेत आहोत, त्या ठिकाणी सुद्धा जॉईन व्हा. प्राचीन काळातील सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणतं? तर ते आहे मगध. आता हे महाजनपद कोणाला म्हणतात? जे राजे महाराजे येण्याच्या अगोदर एक सोळा राजघराण्याचं राज्य आपल्या भारतावर होतं, सर्वात अगोदर म्हणतोय, तर त्याच सोळा घराण्याच्या राजघराण्यांना महाजनपद म्हणतात. हे कधी होतं? इसवी सन पूर्व हे हजारपासून ते जवळपास पाचशेपर्यंत यांचं राज होतं किंवा त्या कालावधीमध्ये त्यांनी राज्य केलेलं आहे. आता हे मगध हे कुठं आहे म्हणजे हे आत्ता सध्याला जे पटना शहर आहे ना त्या ठिकाणी यांचं काय होतं, राज्य होतं असं आपणास म्हणता येईल. हे पटना बिहारमध्ये आहे, सगळ्यांना माहीत असेल. आता हे अवंतीच्या बाबतीत विचार केला तर हे मध्य प्रदेशमध्ये आहे. त्यासोबत गांधारच्या बाबतीत विचार केला, हे गांधार महाजनपद कुठं होतं? पाकिस्तानमध्ये आहे आता सध्याचं ठिकाण. सध्याचे ठिकाणं सांगतोय मी. त्यासोबत अजून एक ॲड करा, हे कोशल जे आहे ते यू पीमध्ये होतं बरं. आणि अजून जर ॲड करायचं झालं आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत, महाराष्ट्रामध्ये कोणत्या महाजनपदाचं राज होतं तर ते आहे अश्मक, अश्मक किंवा अश्मव. तर यांनी काय केलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे राजघराणं महाजनपदांचं होतं. त्यानंतर ज्ञानपीठ मिळवणारं पहिले मराठी साहित्यिक कोण आहेत? तर ज्ञानपीठ मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक वि स खांडेकर आहेत, ज्यांच्या ययाती या कादंबरीला मिळालेलं आहे पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार. आता आपल्या मराठीमध्ये एकूण चार साहित्यिकांना ज्ञानपीठ मिळालेलं आहे. पहिलं वि स खांडेकर आहेत, दुसरे वि वा शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, तर त्यांनासुद्धा मिळालं. त्यासोबत तिसरे हे विदा करंदीकर आहेत आणि चौथे कोण आहेत तर कोसला कादंबरीचे लेखक कोण आहेत, भालचंद्र नेमाडे यांना मिळालेलं आहे. तर हे आपले काय मराठीमध्ये साहित्यिक आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, एवढं व्हिडिओ तुम्हाला एवढी इन्फॉर्मेशन आम्ही प्रोव्हाइड करतो, फक्त तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर फक्त लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करून घ्या, कारण का येणारी कोणतीही भरती असो अशाच पद्धतीची तयारी आपण आपल्या चॅनलवर करून घेत असतो. पहा, भारतीय राज्यघटनेत राज्यसूचीमध्ये एकूण किती विषय आहेत. आता राज्यसूची म्हणजे काय की राज्यघटनेमध्ये समजा एखाद्या ठिकाणी वाद वगैरे चालू असेल कोणत्या विधेयकाबाबत म्हणा किंवा कोणतंही कुठलाही प्रश्न असू द्या, तर ते जे वादविवाद आहेत ते सोडवण्याचं किंवा त्यावर निर्णय घेण्याचं एखाद्या विषयावर ते वेगवेगळे विषय बनविण्यात आलेले आहेत. संपूर्ण देशाचा विचार करण्यासाठी एक केंद्रसूची आहे, केंद्र त्यावर निर्णय घेतं, ज्याच्यामध्ये किती शंभर सध्याच्या काळामध्ये विषय आहेत. आणि राज्यसूचीच्या बाबतीत विचार केला एकसष्ट आहेत आणि समवर्ती सूचीमध्ये बासष्ट सॉरी बावन्न आहेत. हे बावन्न म्हणजे काय, केंद्र आणि राज्य हे दोघेही निर्णय घेऊ शकतात त्या विषयांवर, परंतु सर्वोच्च निर्णय किंवा महत्त्वाचा निर्णय कोणाचा, केंद्राचा असेल, अशी ही तरतूद त्या ठिकाणी आहे. त्यामुळे नोट डाऊन केला असाल, अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल आणि काही डाऊट असतील अवश्य कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद सगळ्यांना.